शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याकडे अमर्याद संधी आहेत. आपल्याला अनेकदा असं वाटतं की आपण जेव्हा एका संकटात किंवा समस्येत असतो तेव्हा आपल्याकडे काहीच उरले नाही म्हणून. पण जेव्हा तुम्ही त्याचा सतत सामना करताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवता त्यावेळेस तुमच्या आयुष्यात एक सकारात्मकता निर्माण होते. म्हणजे तुम्ही ठरवता, नाही मी काही केल्याने हे साध्य करेल, भले किती मोठी समस्या का असेना. मग तेव्हा तुम्ही प्रयत्नाला लागता व तुम्ही त्या समस्येवरती मात करता, संकटांवरती मात करतात. मग ती समस्या किंवा संकटे काय असू शकतात. तुमचे कर्जबाजारीपणा असू शकतो, तुम्हाला नोकरी नसणे असू शकतं, तुम्हाला दुर्धर आजार झालेला असू शकतो किंवा विविध समस्या असू शकतात. पण जेव्हा तुम्ही ठरवता नाही मला मात करायची आहे म्हणजे करायचीच आहे, बस तेव्हापासून मग तुम्ही कामाला लागता. आणि तेव्हा इतके प्रयत्न करत असतात ना तुम्ही की सांगूच नाही शकत. म्हणजे ते प्रयत्न देखील अमर्याद असतात. आणि याच अमर्याद प्रयत्नांमुळे तुमची मानसिकता अशी बनते ना की नाही, शेवटच्या श्वासापर्यंत मी लढत राहील आणि मला जे पाहिजे ते मी साध्य करेलच आणि ते तुम्ही साध्य करतातच, अशी तुमची मानसिकता पूर्णपणे तयार होते. असेच उद्योजक व्यवसाय कर्जातून मुक्त होऊन जातात. असेच ज्याला जो बेरोजगार असतो त्याला नोकरी मिळून जाते. असेच ज्याला दुर्धर आजार झाला असतो तो बरा होऊन जातो. असेच ज्याला जे पाहिजे ते तो साध्य करून टाकतो. का? कारण की त्याचा पूर्णपणे विश्वास असतो. आयुष्यात तुम्हाला एवढं सकारात्मक राहायचं आहे ना की किती मोठे संकट का असेना, त्याच्यामधनं सकारात्मक दृष्टिकोन आहे ना तो एखाद्या अभेद्य बाणासारखा सर्व काही भेदत जातो व तुमच्या ध्येयाला गाठतोच. असा एक काळ येतो की जिथे तुम्ही सपशेल म्हणजे गुडघे टेकलेले असतात, पण ते गुडघे टेकणं म्हणजे हार मानणं नसतं. फक्त समोरचे संकट किंवा समस्या तुमच्यावरती हावी झालेले असतात. तुम्ही त्याचा सामना करता, भले तुम्ही गुडघ्यावरती का असेना, पण तुम्ही सक्षम होत असता. हळूहळू मग तुमची क्षमता वाढत जाते, मग हळूहळू तुम्ही उभे राहतात, मग शेवटी पूर्णपणे उभे राहतात व तुम्ही त्या संकटे व समस्याला पूर्णपणे ढकलून देता. एक वेगळीच भावना तुमच्यामध्ये निर्माण होते, एक वेगळीच शक्ती निर्माण होते, एक वेगळीच ऊर्जा संचारलेली असे जाणवते. हे अतिशय सिंपल आणि फक्त एका सकारात्मक दृष्टिकोन आणि सकारात्मक मानसिकता याच्यामुळे होतं. आणि म्हणून या लेखाचा शीर्षक हेच आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याकडे अमर्याद संधी आहे. आणि या अमर्याद संधी तेव्हाच निर्माण होतात जेव्हा तुम्ही अमर्याद वेळेस प्रयत्न करतात. म्हणजे जेवढे जास्त प्रयत्न तेवढे जास्त अपयश आणि तेवढी जास्त संधी ते प्रत्येक वेळेस निर्माण होत असतं. म्हणून मी माझ्या शिष्यांना, मी माझ्या फॉलोअर्सला सांगत असतो, तुम्ही बिनधास्त प्रयत्न करा. भले तुमचं ध्येय मोठं का असेना, पण ह्या मार्गावरील अनेक छोटे मोठे ध्येय तुम्ही आरामात साध्य करत जाता. आणि नेहमी लोक हे छोटे मोठे ध्येय सर्व विसरून जातात व ते मोठे ध्येय भेटलं नाही म्हणून ते निराश होऊन जातात. म्हणून सकारात्मक दृष्टिकोन असणं खूप गरजेचं आहे. म्हणून सर्वजण त्यासाठीच बोलतात की तुमच्याकडे जे आहे त्याच्यावरती समाधान माना. तुमच्याकडे काय, बस विषय संपला. काय नसलं तरी मग शेवटी तुम्हाला कळतं की नाही माझा श्वास चालू आहे ना, बस विषय संपला. आणि तिकडनं मग तुम्ही कामाला लागता आणि तिकडनं संकट आहे किंवा समस्या कुठची असो तुम्ही त्याच्यावरती आरामात मात करता.
आणि अशी मानसिकता तुम्हाला घडवायची नाही, ही तुमची मानसिकता आहे. आणि तुम्ही जेवढे प्रयत्न कराल तेवढं ते यश किंवा ती संधी तुम्ही लगेच गाठालच किंवा साध्य करालच. इतकं सोपं आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, कधी काय झालं ना, हार मानायची ना, शेवटचा श्वास चालू आहे ना तोपर्यंत तुमच्या आयुष्यात आरामात अमर्याद संधी असतात, अमर्याद चमत्कार घडू शकतात आणि आरामात ते तुम्ही घडवू शकता. म्हणजे तुमचे आयुष्य पूर्णपणे युटर्न होऊ शकतं. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि डायरेक्ट कामाला लागा. धन्यवाद. अश्विनीकुमार.